भाई कडाक्याची थंडी पडते, मला माहिती आहे तुम्हाला ना रूम हीटर हवंय. हो मला माहिती आहे तुमचं बजेट पण कमी आहे आणि खूप भारी पाहिजे तुम्हाला, जास्त बिलही नाही आलं पाहिजे. तर काही टेन्शन नको घ्या ना, मी तुमच्यासाठी बेस्ट रूम हीटर घेऊन आले. तुमच्या बजेटनुसार बिलही जास्त नाही येणार आणि तुमचे पस-, पैसेही जास्त नाही जाणार. तर चला सुरू करूया ना आपल्या कार्यक्रमाला. हा पण मी शेवटी तुम्हाला असे तीन टिप्स देणार आहे, त्याच्यापासून तुमची नक्की लाईफ सेव्ह होऊ शकते. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलोय पाच असे बेस्ट रूम हीटर जे की तुमची लाईफ नक्कीच वाचवणार आहेत आणि पैसाही वाचवणार आहे. भाई कशाला टेन्शन घेताय तुम्ही? तर त्याआधी मी तुम्हाला सांगून देतो की रूम हीटरमध्ये किती प्रकार असतात. जसं की आपल्या याच्यात पहिलं असतं जे की असतं मित्रांनो फॅन हीटर. याच्यापासून तुम्हाला समजून जाईल कोणतं घ्यायचं आहे तुम्हाला. फॅन हीटर हे ना खूप स्वस्त असतं आणि छोटंसं असतं आणि बटन दाबता की हे लगेच ऑन होऊन जात असतं आणि खूप गरम हवा फेकत असतं. तर दुसरं आहे आपलं रोड हीटर, जे की स्वस्त असतं आणि आवाज करत नाही, पण यात एक जसं की लो पॉईंट आहे जो की खूप सारा उजेड फेकत असतो, हे तर तुम्हाला माहिती असेल, त्याच्यापासून तुमच्या डोळ्याला त्रास होऊ शकतो. तिसरं जे की ऑइल हीटर, जे की तुम्हाला माहिती असेल, ऑइल हीटर तुम्ही ऐकलं असेल आतापर्यंत, खूप व्हिडिओ बघितले असतील. ऑइल हीटर आहेत ना खूप भारी असतं. तुमचं ऑक्सिजन जे असतात ना, हे बाकीचे हीटर काय करतात ना, तुमच्या ऑक्सिजनला कमी करतात, जाळून टाकतात आणि तुम्हाला ऑक्सिजन घेण्यासाठी खूप त्रास होतो. तर तसं हे ऑइल हीटर करत नाही, खूप सेफ आणि खूप मस्त राहणार आहे तुमच्यासाठी. जसे की आवाजही करत नाही, यातून कोणत्याही प्रकारचा उजेडही येत नाही आणि तब्येतीसाठी खूप चांगला राहणार आहे. तर चला सुरू करूया आपल्या लिस्टचं. मी तुम्हाला अगोदर पाचवं हीटर सांगून देतो जे की राहणार आहे आपल्या लिस्टचं राहणार आहे ऑर्पेटचं O E H twelve twenty. हे खूप ठीकठाक आहे, तुम्ही बघू शकता ना, सांगतो मी तुम्हाला याचे फायदे. जसे की हे येऊन जात असतं हजार रुपये ते बाराशे रुपयाच्या बजेटमध्ये. हा कमी पैशांमध्ये सांगतो मी तुम्हाला, हे नक्की तुम्ही बघा. आणि याचे फायदेही सांगतो मी तुम्हाला, काय टेन्शन घेताय तुम्ही. हे जसं की साईजला छोटं आहे, याला तुम्ही कुठे घेऊन जाऊ शकतात. आणि जसं की याच्यात एक बटन दाबतं की पूर्ण पूर्ण हे गरम हवा करत असतं, याचा एक हा फायदा आहे. अरे आता याचा तोटा तर पहा, याच्यामध्ये छोटासा फॅन आहे, तो खूप सारा नॉईज करत असतो, ज्याच्याने तुम्हाला झोप नाही येणार, तर तुम्ही समजून जाल आता. आणि हो तिसरं, अं, ज्याचं बजेट कमी आहे आणि त्याची रूम दहा बाय रूम दहाची आहे त्याच्यासाठी हे बेस्ट राहणार, त्याच्या प्राइसिंगसाठी हे बेस्ट आहे. जर तुमची रूम मोठी आहे तर तुम्ही या सजेस्ट घेऊ नका. चौथं आहे आपलं एक बजाजचं रेडियंट हीटर आहे, जसे की ते येत असतं आठशे ते हजार रुपयाच्या बजेटमध्ये. हो मी सांगितले तुम्हाला तुमच्या बजेटनुसार मी तुम्हाला सांगतो. जसे की याचे फायदे पाहायचे म्हटलं तर यात पंखा नाहीये, त्यामुळे हा एकदम पिनड्रॉप सायलेन्स असतो आणि हा शांत झोप येत असते तुम्हाला त्याच्याने. आता त्याचा तोटाही पाहून घ्यायचा. तोटा काय माहिती का, अं, यात ना खूप उजेड फेकत असतो, जर तुमच्या डोळ्यांना हे त्रास देत असतं. आणि हो याचा फा-, हे कोण घेऊ शकते ते तुम्हाला सांगतो. जसे की ज्यांना एकदम स्वस्त हवं आहेत आणि निवांत झोप हवी आहेत, हा शांत हवी, तर ते घेऊ शकतात. डोळ्यांना तुम्हाला कम्पेअर करावं लागेल, पण थोडं हे तुम्ही बघून घ्या. तर तिसरं मी तुम्हाला सांगतो जे की राहणार आहेत आपलं हॅवलचं पीटीसी हीटर म्हटलं जातं याला. तर हे येऊन जात असतं तीन ते चार हजाराच्या बजेटमध्ये, जे की तुमच्यासाठी खूप बेस्टच राहणार आहेत. तुम्हाला यांच्या लिंक भेटून जाते सगळ्या डिस्क्रिप्शन मध्ये, काही टेन्शन नको घ्या तुम्ही. याचा मी तुम्हाला फायदा सांगतो, जसे की याच्यामध्ये सिरेमिक प्लेट यूज केली जाते आणि तेच नाही तर हे जुन्या हीटर सारखे लाल भडक करत नाही आणि आवाजही करत नाही. तसं म्हटलं तर त्यामुळे जास्त सेफ म्हटलं जातं. आणि याला तुम्ही तुमच्या भिंतीवरती पण लावू शकता, तर खूपच सेफ राहणार आहे. म्हणजे लहान लेकराचा इथं हातही नाही जाणार, म्हणजे खूप सेफ आहे. आणि हे कोणी घेतलं पाहिजे ते पण मी सांगतो ना तुम्हाला, ज्यांना हे सेफ्टीसाठी हवं आहे आणि जसे की रूम हीटर भिंतीवरती लावायचं आहे तर हे नक्की याला घेऊ शकतात. म्हणजे सेफ राहणार तुमच्या लेकरांसाठी पण. छोटे छोटे बाळ असतात ते हात लावू शकतात, तर ते रिस्की असतं, पण हे खूप बेस्ट आहे, तुम्ही भिंतीवरती पण लावू शकता. तर आपल्या लिस्टात आता दुसऱ्या नंबरचं जे हीटर राहणार आहे खूप मस्त आहे, जसे की ते मॉर्फेचं रिचार्ज त्याला काही म्हटलं जातं, तरी खूप मस्त. याचं जे बजेट राहणार ते राहणार आहे सात हजार ते आठ हजारच्या बजेटमध्ये. याचे काय फायदे मी तुम्हाला मस्त क्लिअरली सांगतो. याच्यात काय फायदा आहे माहिती का? जो तो तुमचा ऑक्सिजन असतोच ना, तर तो जळत नाही याच्याने आणि तुमची स्किन जी आहे ना ती ड्राय होत नाही. त्यामुळे नेमकं जसं की श्वास घ्यायला तुम्हाला त्रास होणार नाही हा, आणि स्किन कोरडी पडत नाही. हे तर तुम्हाला मी सांगितलं. हे बंद केल्यावर सुद्धा एक तास चालत असतं. हे तर खूप नेमकं तुमच्यासाठी खूप सोन्यावन प्युअर राहणार आहे, हे तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आणि हे कोणासाठी आहे ते नेमकं सांगतो मी तुम्हाला. याचे नुकसान तर काहीच नाहीये, ठीक आहे. जर तुमच्या घरात लहान बाळ किंवा बुजुर्ग लोक असतील, आजी वडील वगैरे असतील, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी खूप मस्त आहेत. तुम्ही पैसे वगैरे पहा नको, कारण की हेल्थ is wealth. तुमची हेल्थ चांगली हवी आहे, कारण की बाकीचे हीटर हे तुम्हाला खराब करू शकता भाई, ऐका ना तुम्ही थोडं. अरे आता आपल्या लिस्टचं जे पहिलं हीटर तुम्ही तर पाहिलंच नाहीये, जे की आहेत हॅवल्सचं कम्फर्ट. याची किंमत तीन हजार ते पस्तीसशे रुपयाच्या बजेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. खूप भारी आहेत. तर आता मी याचे तुम्हाला फायदे सांगतो, खूप मस्त फायदे याचे, तुम्ही नक्की पहा. याची बॉडी जी आहे ना ते मस्त प्रकारे ना फुल टच मध्ये आहेत, खूप भारी दिसते. म्हणजे चालू असलं तरी ना याच्यावरती हात वगैरे लागला तर चटका वगैरे काहीही लागत नाही. खूप भारी राहणार आहे. डिझायनिंगला मस्तपैकी एकदम शायनी लुक देत असतं, प्रीमियम हे लुक तुम्हाला देत असतं. हे सेफ्टी फीचरसाठी ना खूप मस्त आहे. पडलं वगैरे तर ऑटोमॅटिकली बंद होतं, ऑटोमॅटिकली रूम टेम्परेचर अनालाइज करता आणि चालू बंद होत असतं. याच्यावर तुम्हाला काय पाहिजे यार, नाहीतर कधी कधी काय होतं ना, हीटर चालू राहून जातं आणि खूप तपून जातं आणि खूप वेदना होतात. तर तेवढं नको आपल्याला. कसं आहे माहिती का, आता हे कोणी घेतलं पाहिजे मी तुम्हाला नेमकं सांगतो. जसं की तुमचं ओ आर एस, जसं की ऑइल हीटर घेण्याचं बजेट नाहीये तर तुम्ही हे घेऊ शकतात. आणि हो, या तुम्हाला एक नेमकं मॅटर मी सांगतो, जसं की ऑरपॅटपेक्षा हे खूप मस्त राहणार आहे आणि याची क्वालिटी खूप चांगली आहे, तर तुम्ही याला घेऊ शकता. तर हे होते आपल्या लिस्टचे काहीतरी पाच हीटर. आता नेमके तुम्हाला मी तीन टिप्स सांगतो ज्या की तुम्ही ऐकल्याच पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही हीटर घेतात ना, तुम्ही घेणारच आहे नक्की, मला एवढं माहिती आहे. तर काय करायचं माहिती का, जे वॉटरचं जे एक वाटी असते ना, ते एक वाटी घ्यायची तुम्हाला, एका कोपऱ्यात ठेवून द्यायची. जसे की तुमचं हीटर चालू असतं ना, तर ते तुमचे जे पाण्यामध्ये जे असतात ना, जसं की त्याला आपण म्हणतो मॉइश्चरायझर, हा ते तुमचं ओढणार नाही. काय होतं माहिती आहे, जे हीटर असतात ना ते पूर्णपणे पाणी वगैरे ऑक्सिजन हे ओढून टाकतात, त्याच्यामुळे तुमचे स्किन वगैरे ते कोरडी पडतं, तर ते होणार नाही आणि तुम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यामुळे एका वाटीमध्ये पाणी ठेवायचं हीटर लावताना आणि कोपऱ्यात ठेवून द्यायचं, तुमची लाईफ सेफ राहील नक्कीच त्याच्याने. आता हा दुसरं सांगतो मी तुम्हाला, जसे की यात लिहिलेले आहेत सेफ्टी वॉर्निंग मी तुम्हाला सांगतोय. जसे की तुम्ही ना तुमच्याकडं तुम्ही हीटर घेत असतात, हीटर हे वॅट हजार वॅट दोन हजार वॅट सारखी असतात ना, तुम्हाला हे एवढं माहिती आहे. आणि तुम्ही बाजारातून शंभर वॅटचा एक मोठं घेऊन येत असतात, बोर्ड घेऊन येत असतात आणि त्याच्यावरती तुम्ही त्याला लावतात. काय होतं माहिती का, हीटरची पॉवर जास्त असते ना, ते वायरला जाळून टाकते आणि तुमचं बोर्डही स्फोट होऊ शकतो, तर जीव जाऊ शकतो. तर त्यामुळे असं काही करा नको. त्याच्यासाठी एक स्पेशल प्लग असतो सोळा अँपियरचा, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला लावा बोर्ड फिटिंगमध्ये, नाहीतर तुमची वायरिंग जळून जाईल मित्रांनो जर तुम्ही साध्या बोर्डवरती लावलं तर. हे नेमकं तुम्ही तुमच्या लक्षात ठेवा. आता तिसरं व्हेंटिलेशन, हे तर तुम्हाला माहितीच असेल. जसं की तुम्ही काय करतात ना, हीटर लावतात तेव्हा काय करतात, तुमची पूर्णची पूर्ण रूम तुम्ही बंद करतात. तर असं बिलकुल नाही करायचं. काय होतं माहिती आहे, तुमच्या रूममध्ये पूर्ण पूर्ण ऑक्सिजन खतम होऊन जात असतं. तुम्ही जेव्हा हीटर लावतात ना, थोडा तुमचा दरवाजा हा ओपन ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला ऑक्सिजन घ्यायला प्रॉब्लेम येणार नाही. तर नक्की तुम्ही हे तीन रूल अप्लाय करा. आता मी तुम्हाला सांगतो माझ्या रूलनुसार तुम्ही या पाच हीटरमधून कोणतं घेतलं पाहिजे. तर नक्की तुम्ही हे बघा, जर तुम्हाला माझं फायनल डिसिजन पाहिजे असेल तर ठीक आहे. तर बजेट कमी असेल तर तुम्ही घेऊ शकता, जसे की ऑरपॅटचं पाच नंबरचं घेऊ शकता तुम्ही, तुमचं बजेट कमी असेल तर. आणि हो, बजेट मिड रेंज असेल जर तुमचं तर तुम्ही घेऊ शकता हॅवलचं कम्फर्ट, जे की एक नंबरला आहे, ते नक्की तुम्ही बघू शकता.
आणि हो, तिसरं माझं एक सजेशन ऐकून जा तुम्ही. जर तुमच्या फॅमिलीसाठी हेल्थ वगैरे सगळं तुम्हाला इम्पॉर्टंट असेल ना, तर तुम्ही नक्की काय करा माहिती का, ओ आर एफचं घ्या. जसे की ते दोन नंबरचं आहेत ना, ते तुम्ही नक्की घ्या. खूप भारी आहे तुमच्या फॅमिलीसाठी वगैरे, त्याचे काहीही तोटे वगैरे नाही, खूप मस्त राहणार आहे. नक्की मी तुम्हाला ते सजेस्ट केलं. थोडेसे पैसे जास्त आहे पण नक्की घ्या यार, खूप मस्त आहेत. बाकी काही टेन्शन नाही. जर तुम्हाला यांना बाय करायचं असेल ना, यांची बाईंग लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, काही टेन्शन नको घ्या. अजून आपल्याकडे खूप सारे असे व्हिडिओ येणार आहेत, तर येत राहतील. तर नक्की तुमच्या भावाच्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला भेटूया, जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय, thanks for watching, Jai Maharashtra.